सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबई पोलीस भरती जे की 3 तारखेला परिपत्रक पडलं, बिनतारी संदेश आला आणि त्याच्यामध्ये ज्या काही शाळांची निवड असेल, जवळजवळ 100 शाळा आणि कॉलेज 118 आणि त्याच पद्धतीनं 2500 प्लस खोल्या आणि त्याच पद्धतीनं 51,686 प्लस अशा काहीतरी पद्धतीनं मुलांची संख्या आहे आणि परिमंडळ आहेत टोटल 12, अशा पद्धतीनं याची निवड करण्यात आलेली आहे. आणि हे आल्यानंतर त्या बिनतारी संदेशामध्ये शनिवार रविवार शनिवार रविवार असं पकडून म्हणजे 14 15 21 22 आणि 28 29 किंवा एक हा 28 29, हा बरोबर. सो अशा पद्धतीनं हे डिसेंबरच्या टेंटेटिव्ह आकडा त्यांनी दिलेला आहे तारखा. मग आणि परत मुलांचे प्रश्न होते की सर याच्यामध्ये कशा पद्धतीने पेपर होतील, कधी होतील, कशा पद्धतीने होतील. सो त्याच्यावरती आज ते उद्या उत्तर येईलच, पण आत्ताच्या घडीला खूप महत्वाचा विषय, ज्यावेळी हे बिनतारी संदेश आला आणि त्याच्यामध्ये तारखा आल्या, त्याच्या अगोदरपासून जवळजवळ 2 महिने झालं तुम्हाला मी सपोर्ट करतोय. त्याच्या आधी तर काय सगळ्यांना करतच होतो. त्याच पद्धतीने सीपी मुंबईचा सगळ्यात विषय खूप महत्वाचा, तुम्हाला जर आठवत असेल तर जवळजवळ 7 दिवस डिपार्टमेंटला जाऊन तिथं सगळ्या गोष्टी घेऊन त्यावेळी पण त्याच वेळच्या अपडेट सगळ्या, जसे की लेखी परीक्षा कधी होईल, कशी होईल, आता होणार नाही, आचारसंहितामुळे होणार नाही, नंतर पुढे जाईल, हे सगळे अपडेट इथं मुंबईमधून तुमच्यापर्यंत दिलेलं होतो. या गोष्टी विसरू नका एवढंच सांगतोय. हे सगळं केलं तुमच्या सक्सेससाठी, हे सगळं केलं तुम्हाला भीती न वाटता तुम्ही चांगले मार्क मिळवावेत, हे सगळं केलं तुम्हाला लवकरात लवकर सगळे अपडेट करून तुम्ही लवकरात लवकर तयारी करा, अशा पद्धतीनं सगळा निस्वार्थी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं मुंबईला राहून तिथं सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं होतं आणि तो त्याच पद्धतीनं सगळ्या ॲज it is झालेल्या होत्या. हे बिनतारी संदेश पडायच्या अगोदर मी जवळजवळ 5 ते 6 दिवस अगोदर लाईव्ह आलेलो होतो आणि त्या लाईव्हच्या माध्यमातून मी सांगितलेलं होतं की 12 ते 15 तारीख, 12 ते 15 तारीख ही परफेक्ट असणार आहे लेखी परीक्षेसाठी, तिथून सुरुवात होणार आहे. त्यातल्या पहिल्या 2 तारखा जर बघितल्या तर 14 आणि 15, 14 आणि 15 तारीख ही मी जे बोललेलो तिथून सुरुवात होण्याची शक्यता जोरात आहे. सो अशा पद्धतीनं जे जे काही आतापर्यंत केलंय ते निस्वार्थी तुमच्यासाठी केलेले प्रयत्न आहेत, लक्षात ठेवा. याची कुठं थोडीशी जाणीव ठेवा, बस एवढंच काय. दुसरी गोष्ट, याचा आपल्याला काय पाहिजे, याचा स्वार्थ काय, तर तुम्ही मिळवलेले एक एक पोस्ट फक्त, बास, बाकी काहीच नको आहे. तुम्ही तुमच्या यशापर्यंत लवकर पोहोचा, बाकी आपण तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहोत. आता ह्याच्यावरतीच मुद्दा असणार आहे सगळं की सर आता लेखी परीक्षेचं काय होणार, कसं होणार वगैरे वगैरे, तर याच्यावरती आपण आज बोलणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुम्हाला ह्याच्या पुढेही पेपर झाला, अँसर की कधी येणार, अँसर की आली, कट ऑफ कसा लागेल, कट ऑफ आला, निवड यादी कशी लागेल, कधी लागेल, निवड यादी झाली की मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल असेल आणि फायनल सिलेक्शन असेल तर कशा पद्धतीने जॉईनिंग होईल, कधी होईल, संपूर्ण विश्लेषण. ज्यावेळी लाईव्ह आला तो त्यावेळी सुद्धा पाठीमागे सांगितलं होतं की पाठीमागची जी मुलं आहेत राहिलेली त्यांना सुद्धा 10 तारखेच्या दरम्यान, 10 तारखेच्या आसपास ट्रेनिंगला बोलणार आहेत. 12 तारखेपासून काल बोललेलं आहे बघा.
सो अशा पद्धतीनं जेवढं काय होता येईल तेवढं तुमच्यापर्यंत शेअर करण्याचं काम आपला चॅनल हा प्रामाणिक करतोय. सो सुरुवातीला विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं दोन्ही ग्रुप आहेत टेलिग्रामचे, ज्याच्यावरती इम्पॉर्टंट सगळं पाठवलं जाते. जे काही PDFs असतील किंवा नोट्स असतील किंवा टेक्स्ट स्वरूपात मेसेज असतील, सगळं इम्पॉर्टंट तुम्हाला पाठवलं जाते. हे दोन्ही ग्रुप ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही दोन्ही ग्रुपवरती लिंकवरती टच करून तुम्ही जॉईन करायचं आहे. आता CP मुंबईबद्दल मी बोललो. आता विषय अशा पद्धतीने आहे की सर एवढं सगळं झालं ठीक आहे, अचानक तारखा पडल्या बिनतारी संदेशाच्या माध्यमातून आणि सगळ्यांच्या बत्त्या गुल झाल्या. मी याच्या आधी दीड दीड महिना तुम्हाला सपोर्ट करतोय. प्रत्येक वेळी सांगत होतो की आपला फ्लो जो आहे, आपला अभ्यास जो आहे तो असा चालू राहायला पाहिजे की नोटिफिकेशन येऊपर्यंत आपण थांबायचं नाही. हे वाक्य माझं आहे, लक्षात ठेवा. ऑफिशियल नोटिफिकेशन आता बिनतारी संदेश आलाय म्हणजे विषय संपलाय, म्हणजे ह्या तारखा तर फिक्स झालेला आहे. सो नोटिफिकेशन आलं, मग ज्यांनी मला मानून म्हणजे आपलं मी जे सांगतोय ते सांगितलेलं ऐकतात असे विद्यार्थी आता पुढे असणार आहेत, 100% पुढे असणार आहेत. काही मुलांचे SMS आले आहेत की सर पेपर कधी पण होते, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने आम्हाला फायदा झालाय. आणि काही मुलं असे आहेत की वाट बघत होती, आज याला विचार, उद्या त्याला विचार, आज इकडं वाकून बघ, उद्या तिकडं वाकून बघ, हा ते म्हणतात, ते ते हे म्हणतात, 29 डिसेंबरला होणार आहे, पण मध्ये जानेवारीला पेपर होणार आहे. अशा पद्धतीने ज्याने ज्याने विश्वास ठेवला असेल त्यांचं मात्र याच्यामध्ये नुकसान होणार आहे. आता एवढं झालेलं झालं, तर शेवटच्या 10 दिवसांमध्ये जर तुम्ही परत त्याच गोष्टीवरती येत असाल, परत आणि तुमचे प्रश्न नेहमीचे की सर आता यातली कुठली तारीख फिक्स असणार म्हणे, 14, 15 की 21, 22 की 28, 29, यात आणि परत आणि तुमचं चालू झालं म्हणजे तुम्हाला गांभीर्य किती आहे बघा. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, जोपर्यंत ऑफिशियल काही गोष्टी येत नाही तोपर्यंत तुमचा अभ्यासाचा फ्लो हा कंटिन्यू राहायला पाहिजे. तुम्हाला वेळ नसावा, तुम्ही इकडून तिकडून वाट बघणं, आज इकडे जाणं, उद्या त्याच्याकडे जाणं, त्याला ते विचारणं, त्याला हे विचारणं, ह्याच्यात तुमचा मॅक्झिमम वेळ जाणार. वेळ जाईल, पण तुम्ही जे मानसिक स्ट्रेसमध्ये येत आहे मेंटली, त्याच्याचं काय. आता भरपूर मुलं आहेत, जवळजवळ ते बिनतारी संदेश पडल्यापासून 750 ते 800 मेसेज पडलेले आहेत की सर भीतीच वाटते, भीतीच वाटते, भीतीच वाटते, आता काय करू, आता काय करू. मग गेले 1.5 ते 2 महिने झाले मी तुमच्यासाठी काही गोष्टी केल्या. त्या गोष्टी याच्यासाठी होत्या की तुम्हाला भीती वाटायला नको, तुम्हाला आत्मविश्वास येऊ दे, पेपर कधी पण येऊ दे, सर सांगते त्या पद्धतीने मी तयार पाहिजे. आता आपले सुद्धा विद्यार्थी आहेत, 3-3 पोस्टला क्वालिफाय आहेत मुंबईला, त्यांचे मला 3-3 पोस्ट काढून आपल्याला एक इतिहास करायचा आहे, तो आपला त्याच पद्धतीने चालू आहे. पण त्या मुलग्या मुलगीला मी सोशल मीडियावरती कमीच केले, पूर्ण व्हॉट्सअप बिट्सअप सगळं क्लोज आहे, टोटली बंद आहे. एकाच वेळी 3 पोस्ट काढायचा आणि इतिहास करायचा, बस संपला विषय. मग अशाच पद्धतीनं 3 राहू देत, पण आपल्याला आपल्या हक्काची जी आपल्याला एकच पोस्ट आहे, त्याला पॉसिबिलिटी जास्त आहे, 3 पैकी 2, 2 पैकी 1, अशा पद्धतीने तुम्हाला 1, 1 पैकी 0 पुढे, मग तुम्ही किती अभ्यास करायला पाहिजे. त्यामुळं एक गोष्ट खूप महत्वाची आहे, सारखं सारखं सांगतोय, आता पण बोलतोय, ज्या मुलांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे, माझ्या मते जे 48,000 मुलं असतील त्या 48 पैकी 50% मुलं ही अशीच घाबरून आहेत, अशीच घाबरून आहेत. त्यांना काय कळणं झालं की सर काय करू आता, सर खूप मोठ्या प्रमाणात भीती वाटते. सो ज्या गोष्टी तुम्हाला मागं सांगत होतो त्या गोष्टी फक्त ह्याच्यासाठी होते की पुढे जाऊन असं होतं का मध्ये.
समजलं? आता इथून पुढच्या काय गोष्टी आहेत की 10 दिवस लागतील, 15 दिवस लागतील पेपरला, डेट तर फिक्स झालेलेच आहेत, पण 14-15 फिक्स झालेली झाली की तुमचा विषय संपला म्हणून समजायचा. 8 ते 9 दिवस राहिलेत फक्त. मग ह्याच्यामध्ये आणि परत तुम्ही जर असं जर राजकारण बसला तर तुमचा अभ्यास कसा होणार तुम्हीच सांगा, अभ्यास होणारच नाही. सो आता पहिली गोष्ट की important notes, important questions, topics इकडे बघालोय तिकडे बघालोय आणि आता अभ्यास करायला सुरुवात करणार, धडपड करणार, त्याच्यापेक्षा तुम्ही जे पाठीमागं वाचलाय, काही नोट्स काढले असतील, काही तुम्ही रेफर केला असेल पब्लिकेशन, त्याच्यावरतीच फोकस करा परत एकदा आणि त्याच्यावरती रिव्हिजन करा. आता नवीनच्या कोणत्या पद्धतीने नादाला लागू नका, एक विनंती करतोय. मी सुद्धा इम्पॉर्टंट काही नोट्स काढलेले आहेत, जवळजवळ 40 ते 50 प्रश्न त्यातले येतीलच, त्यात काही विषयच नाहीये. मी टॉपिक्सच काढलेत इम्पॉर्टंट, तर त्यातले 40 ते 50 प्रश्न ॲज it is येणार, त्यात काही शंकाच नाहीत. फक्त त्यातला प्रश्न आला की तुम्हाला सोडवता आला पाहिजे, मग तो टाइप्स कोणता पण असू दे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या ज्या गोष्टी इम्पॉर्टन्स असतील शेवटच्या दिवसामध्ये, तुम्ही काय ट्रिक्स काढले असतील किंवा साल काढले असतील किंवा डेज असतील इम्पॉर्टंट कोणते, चालू घडामोडीच्या बाबतीत असेल, चालू घडामोडी तर खूप मोठा विषय आहे, लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय लेवलला, राष्ट्रीय लेवलला, त्याच पद्धतीनं स्टेट लेवलला जे काही इम्पॉर्टंट असतील चालू घडामोडी, करंट अफेअर, त्याच्यावरती सुद्धा फोकस करा. त्याच पद्धतीनं मॅथ्स, रिझनिंग, मराठी ग्रामर हे तिन्ही विषय खूप महत्वाचे आहेत आणि ह्यातमध्ये मार्क गेले की तुमची पोस्ट गेली म्हणून समजायचं. हे तीन विषय असे आहेत तुम्हाला मार्क पैकीच्या पैकी सुद्धा मिळवून देतात. राहू दे पैकीच्या पैकी 75% पैकी एक 65% जरी मार्क पडले तरी सुद्धा खूप मोठे मार्क आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे अभ्यास करत असताना ट्रिकी अभ्यास करा. सोडवायचा कसा पेपर हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. एलिमिनेशन मेथड म्हणजे काय, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. किती क्वेश्चन, एका प्रश्नाला किती मिनिट वेळ आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वाचून प्रश्न सोडवून टिक करायचे आहे, गोल करायचे आहे, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी पण सांगितलेल्या आहेत. एवढा सगळा हिशोब देऊन सुद्धा पेपरचा आता तुम्ही जर घाबरत असाल तर आता तुम्ही एक वेगळ्याच मुद्द्यावरती आहात, लक्षात ठेवायचं, वेगळ्याच वळणावरती आहात. आता जर तुम्ही घाबरून गेला तर तुमच्या पुढे ती 9 मुलं, ती 9 मुली जाणार आणि तुम्ही मागं पडणार, याची नोंद घ्यायची आहे. लक्षात ठेवा, तुमच्या बरोबर 10 पैलवान आहेत कुस्तीला, त्यातले एकच विन होणार आहे, 9 बाहेर पडणार आहेत. एकच विन होणार आहे, 9 बाहेर पडणार आहेत. याच्यावरती विचार करा. समजलं काय म्हणतोय? सो बी सिरियसली, शेवटच्या टप्प्यामध्ये स्वतःला आत्मविश्वासामध्ये ठेवा, मोटिवेट राहा. आणि दुसरी गोष्ट, जे काही वाचलाय तेच रिव्हिजन करा. परत परत सांगतोय, इकडं तिकडं कुठलेही नवीन नोट्स असतील, काय येईल काय येईल म्हणून कोणीही सांगू शकत नाही, लक्षात ठेवा. GK GS ला तर कोणीही सांगू शकणार नाही. तुम्ही जेवढं वाचन असेल, जेवढं तुमचं आकलन असेल, त्याच्यावरती तुमचा पेपर जाणार आहे. करंट अफेअरचा तर विषयच नाही. समजलं काय म्हणतोय? मग त्यातल्या त्यात जॉग्राफीचे काही घटक जे आहेत ते एकदम सोपे जाऊ शकतात. जर 2-4 प्रश्न आले तर ते एकदम सोपे जाणार आहेत. इतिहासातले असतील, महाराष्ट्र इतिहास वगैरे स्पेशली. सो अशा पद्धतीनं तुम्ही जे काही कराल किंवा तुम्ही जे काही वाचलाय पाठीमागं त्याच्यावरती विश्वास ठेवा, रेफर करा, रिव्हिजन करा. शेवटचे 10 दिवस आहेत, पाठीमागचे जुने पेपर एकदा रिव्हिजन करा. त्यातले मराठी ग्रामर कशा पद्धतीने आले, त्यातले मॅथ्स कशा पद्धतीने आले, रिझनिंग कशा पद्धतीने आलेले आहेत, करंट अफेअर कशा लेवलचे आलेले आहेत, काय राजकीय दृष्टी आलेले आहेत. कारण राजकीय घडामोडी एवढ्या मोठ्या प्रमाणात झाल्यात की 2 प्रश्न तरी असू शकतात सीपी मुंबईला राजकारणावरती. समजलं काय म्हणतो, जागतिक लेवलला पण झालेत आणि खाली आपल्या स्टेट लेवलला पण झालेले आहेत आणि आधीमध्ये सुद्धा आहेत. सो अशा पद्धतीनं काय ज्या विविध घटना ज्या घडलेल्या आहेत, ज्याचं जगानं लक्ष वेधलेलं आहे, अशा घटनेवरती प्रश्न 100% येणार, लक्षात ठेवा. काही निर्देशांक असतील, काही रेशो असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न येणार. काही करंट अफेअरमध्ये बघायला गेलं तर क्रीडावरती असतील, पुरस्कार असतील, समथिंग. सो अशा पद्धतीने ट्रिकी अभ्यास करा जर तुम्हाला पोस्ट हवी असेल तर, जर तुम्हाला पोस्ट हवी असेल तर. आणि दुसरी गोष्ट, शेवटी स्वतःवरती विश्वास. वारंवार सांगतोय, वारंवार सांगतोय की स्वतःवरती विश्वास असायला पाहिजे. डायरेक्टली जर जाऊन बसला ॲज it is आत्ता सुद्धा, तर उद्या छाती ठोकपणे सांगता आलं पाहिजे की सर मी 80+ घेऊन दाखवणार, मी 85+ घेऊन दाखवणार, मी 90+ घेऊन दाखवणार. सकाळपासून काही मुला मुलींचे मेसेज पडलेत की सर काय पण होऊ दे, मी 90+ घेऊन दाखवणार मार्क. बस, हे जे पाठीमागे धडपड केली हे याच्यासाठीच केलेली होती. आणि तुम्ही पण प्रत्येकाने हेच ठरवा की सर मी काय पण उद्या एक पोस्ट तुम्हाला काढून दाखवणार, एकच फक्त, बास, जास्त नको आहेत आपल्याला. समजा काय म्हणतोय. सो आपण शेवटच्या 10 दिवसामध्ये आहोत. शेवटच्या 10 दिवसामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे, सगळ्यात महत्वाचं आहे फ्लो तर असा चालूच राहायला पाहिजे जो मी पाठीमागे सांगितलेला होता तो अभ्यासाचा. आणि त्याचबरोबर आत्मविश्वास ही गोष्ट खूप महत्वाची आहे. परत परत सांगतोय, तुमचा तुमच्यावरती विश्वास पाहिजे. मी वाचलेलो आहे, मी 10 तास डेली बसलेलो आहे, मी अभ्यास केलेला आहे, मी वेळ दिलेला आहे आणि मी ती सत्कारणी लावल्याशिवाय राहणार नाही. तिची एकच पोस्ट काढायची आहे बस. सर म्हणतात त्याच पद्धतीनं एक पोस्ट काढून सरांना गिफ्ट द्यायचं आहे, बाकी काहीच नको. फक्त मी सिलेक्टेड झालेलो आहे मुंबई पोलीसला, एवढं जर वाक्य डोक्यात पडलं तर पूर्ण आनंद आणि ते एक तोंडावरची स्माईल असते ना, ती खतरनाक असते, लक्षात ठेवा. त्यामुळं प्रामाणिकपणा ठेवून तुमच्यासाठी खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. फक्त हे शब्दातून सांगायचं नाहीये, कारण की जर सांगितलं तर त्याला स्वार्थ म्हणतात. सो काही गोष्टी सांगायच्या नाही, तसंच राहायचं जोपर्यंत पोस्ट निघत नाही तोपर्यंत. आणि तुम्ही सुद्धा जोपर्यंत पोस्ट निघत नाही तोपर्यंत स्वतःला थांबवायचं नाही, लक्षात ठेवा, अजिबात नाही थांबवायचं. समजलं काय म्हणतोय? सो ज्या काही गोष्टी महत्वाच्या आहेत, कोणते टॉपिक्स आहेत, कसे आहेत, पाठीमाग सगळ्या गोष्टी पाठीमाग सांगितलेल्या आहेत. 20-20 मिनिटाचं, 25-25 मिनिटाचे व्हिडिओ दिलेले आहेत तुम्हाला की काय येणार, कसं येणार, सगळे व्हिडिओ आहेत त्याच्यावरती. वाटलं तर परत एकदा टाकायला चालू करतो तेच व्हिडिओ, तुम्ही पाहून घ्या आणि त्या पद्धतीने अभ्यास करा. आणि येणाऱ्या ह्या मुंबई पोलीसला आपली एक जागा मात्र फिक्स करा, म्हणजे मुलगा असू दे, मुलगी असू दे, कोणी असू दे. समजलं काय म्हणतोय? सो जेवढ्या काही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत शेवटच्या टप्प्यांमध्ये त्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. आणि पेपरसाठी सर्व विद्यार्थ्यांना, मुला मुलींना आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. आम्ही वाट बघतोय फक्त एक मेसेज यायचा की सर मी सिलेक्टेड झालेले आहे, बस. दुसरं आपल्याला काही नाही आहे, दुसरं आपल्याला काही नको आहे.
समजलं? सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. ही शेवटची संधी मानून जावा. आता जर चुकला या भरतीत तर पुढे परत 2 वर्ष वाट पाहावी लागते, लक्षात ठेवायचं. परत झिरोतून सुरुवात आणि परत सगळ्या गोष्टी, आणि त्याच्यामध्ये एवढा वेळ पण नसावा. आणि तेवढं जो फ्लो आहे 100% देण्याचा, ग्राउंडचा असेल, लेखीचा असेल, तेवढा परत राहत नाही. As it is परत राहत नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने विचार करा. पेपरला जाताना जे काही वाचलाय, जे काही काढलाय त्याच्यावरती एकदा नजर टाका आणि त्या पद्धतीने पेपरला जा. आणि पेपरसाठी तुम्हाला आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. काही प्रॉब्लेम असतील तर टेलिग्रामला पर्सनल सेंड करा, तुम्हाला तिथं गायडन्स केला जाईल. ठीक आहे. सो ज्यांची ज्यांची लेखीसाठी निवड झाली त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. सर्वांनी एक काम करा, पटापट आपला चॅनल सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलचे दोन्ही लिंक दिलेले आहेत ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते पटापट जाऊन जॉईन करा, जेणेकरून तुमच्याकडून एखादी इन्फॉर्मेशन स्किप होता कामा नये. ठीक आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.